व्यक्ती ज्या वेळेला अन्न सेवन करत असते त्यावेळेला त्यापासून एक रस तयार होतो आणि त्यापासूनच आपल्याला पोषक तत्वेही मिळत असतात, जे आपले आतडे शोषून घेत असतात. परंतु या अन्नाचे पचन ज्या वेळेला योग्य प्रकारे होत नाही त्यापासून एक अपाचित रस तयार होतो, त्यालाच आम असे म्हटलेले आहे. आणि हा आम जेव्हा शरीरात इतर अवयवांमध्ये जातो तिथे तो आजार निर्माण करतो. असाच एक आजार आहे आमवात. अशा आमवातामध्ये व्यक्तीने काय खायला हवे, काय करायला हवे, तसेच काय खाऊ नये किंवा कोणत्या गोष्टी टाळायला हव्या याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आहे. त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये दिलेली आहे, तसेच खालील त्रिकोण बटन दाबून देखील तो तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. तसेच ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी वेळ घ्यायची असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिलेली आहे. धन्यवाद.